आज आपण या चौरंगासाठी आसन कसं बनवायचं हे बघणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही, इथे मी छानसं आसन बनवलेलं आहे. यासाठी आपण ब्लाऊज पीस किंवा साडीचा वापर करू शकतो. यासाठी मी 2 ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे. हे बनवायला अगदी सोपं आहे आणि खूप कमी वेळेमध्ये शिवून तयार होतं. यासाठी साधारण अर्धा मीटर कापड लागतं. आसन बनवण्यासाठी आपल्याकडे अशा साडीच्या किंवा ब्लाऊज पीसच्या उरलेल्या लेस असतात, त्याचाही आपण डेकोरेशन म्हणून वापर करू शकतो. आता लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि इथून पुढं सणांची रेलचेल सुरू असणार आहे, तेव्हा हे असं चौरंगासन तुम्ही नक्की बनवून पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा, कारण ते फुकट आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूया त्यासाठी काय काय लागतं ते. त्यासाठी मेन फॅब्रिक म्हणून मी हा एक ब्लाऊज पीसचा तुकडा घेतलेला आहे आणि या ब्लाऊज पीसला थोडीशी शायनिंग आहे, म्हणजे अशी चमक आहे या ब्लाऊज पीसला. अस्तर म्हणून मी हा एक ब्लाऊज पीसचाच तुकडा घेतलेला आहे कॉटनचा. फ्रिल बनवण्यासाठी हा एक मी केशरी रंगाचा ब्लाऊज पीसचाच तुकडा घेतलेला आहे आणि डेकोरेशनसाठी आपण अशी लेस वापरणार आहोत. आता याची मापं बघूयात. हा मेन फॅब्रिकचा तुकडा मी 19 इंचाचा घेतलेला आहे आणि याही बाजूला मी 19 इंचच लांबी घेतलेली आहे. आपल्या चौरंगाचे जसे माप असेल त्यानुसार माप घ्यायचे आणि त्यामध्ये 1 इंच मिळून मेन फॅब्रिकचे माप घ्यायचे. अस्तर मी या मेन फॅब्रिकचे माप एवढेच घेतलेले आहे. फ्रिलसाठी जी आपण पट्टी घेतली आहे ही अखंड पट्टी घ्यायची आहे, परंतु ही पट्टी जर अखंड निघाली नाही तर अशा तुम्ही 2-3 पट्ट्याही कट करून घेऊ शकता. याची उंची मी 7.5 इंच घेतलेली आहे. सुरुवातीला आपण या अस्तरला हे मेन फॅब्रिक चारही बाजूने टीप देऊन जोडून घेऊयात. इथे या मेन फॅब्रिकला तुम्ही पेपर कॅनव्हासही चिकटवून घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही स्पंजचाही वापर करू शकता. आता आपण झालर बनवून घेऊयात. यासाठी दोन्ही पट्ट्या अशा एकमेकांवर ठेवायच्या आहेत आणि ते टीप देऊन हे जोडून घ्यायचे आहे. या पट्टीला आता आपण ही लेस जोडून घेणार आहोत. इथे या पट्टीला असा खाली काट आलेला आहे, त्यामुळे इथे मी असं दुमडणार नाही, याच्यावरच मी आता ही लेस जोडून घेणार आहे. परंतु हा जर असा पट्टीला काट नसेल तर इथं सुलट बाजूला वरती थोडंसं पाव इंच असं दुमडून एक सरळ टीप देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर मग अशी लेस जोडून घ्यायची आहे. हे असं दुमडल्यामुळे या कापडाचे धागे निघणार नाहीत. आता मी सलग इथे ही लेस जोडून घेत आहे. इथं खालच्या बाजूला संपूर्ण अशी लेस जोडल्यानंतर आता इथे वरच्या बाजूला थोड्याशा चुन्या देऊन घ्यायच्या आहेत.
ही जी लेस जोडलेली झालर तयार झालेली आहे, आता मेन फॅब्रिकला आपण जोडून घेणार आहोत. तर या मेन फॅब्रिकच्या सुलट बाजूवर या झालरची सुलट बाजू अशी ठेवायची आहे. तुम्ही मध्यापासून ही झालर जोडणार आहे आणि संपूर्ण अशी चारही बाजूंनी ही झालर जोडून घ्यायची आहे. हा जो फ्रिलचा शेवटचा भाग आहे याची दोन्ही सुलट बाजू अशी एकत्र करायची आहेत आणि इथे ही बाजू जोडून घ्यायची आहे. मी या टिपा देऊन घेत आहे, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून द्या. ही पट्टी जोडून झाल्यानंतर इथं 2-3 चुन्यांची जागा शिल्लक आहे, तर आपण या राहिलेल्या चुन्या पूर्ण करून घेणार आहोत आणि राहिलेली झालरही आपण जोडून पूर्ण करणार आहोत. आपल्या चॅनलवर पर्स, बॅगचे इतरही व्हिडिओज आहेत, तेही तुम्ही नक्की पहा. तुम्हाला शिवणकामामध्ये इंटरेस्ट असेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा.
ही लेस आता आपण या मेन फॅब्रिकला इथे जोडून घेणार आहोत आतल्या बाजूला.
आपल्याकडे घरामध्ये साडीच्या बॉर्डर्स किंवा लेस पडूनच असतात, तर त्याचा इथं आपण छानपैकी वापर करू शकतो. या चौरंगासनला तुम्ही तुम्हाला हवं तसं डेकोरेट करू शकता. म्हणजे इथं तुम्ही पॅचवर्कही करू शकता यावर, किंवा यावर तुम्ही रंगकामही करू शकता. राहिलेल्या भागालाही मी लेस लावून पूर्ण करून घेणार आहे.
छानपैकी आपलं हे आसन तयार झालेलं आहे. इथे मध्ये मी छोट्या लेसचा वापर करून याला आणखीन आकर्षक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथं खालच्या फ्रिललाही बघू शकता तुम्ही, इथे मी या 2 लेस लावलेल्या आहेत. तुम्ही याला तुमच्या आवडीप्रमाणे सजवू शकता किंवा डेकोरेट करू शकता. छानपैकी आपली लेस जोडून झालेली आहे. इथं मध्ये मी ही बारीकशा लेसचा वापर करून याला आणखी आकर्षक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं फ्रिलला सुद्धा मी इथं 2 लेसचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे हव्या असलेल्या लेसचा वापर करून याला अधिक सुंदर बनवू शकता. सणासुदीच्या काळामध्ये अशा गोष्टींना खूप मागणी असते, तेव्हा या अशा वस्तू तुम्ही भरपूर प्रमाणात बनवून घरातूनच याची तुम्ही विक्री करू शकता आणि तुमचा छोटासा व्यवसाय निर्माण करू शकता. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि बाजूला जी बेल आयकॉन म्हणजेच घंटी दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजेच माझे येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.